मित्रांनो आता मी मोठी गरी टाकणार आहोत. यश गरी टाकर. मोठे माशासाठी ही गरी लावणार आहोत. बघा याला एकच गरी आहे पण गरीची साईज मोठी आहे. आणि याला आपण घरून माकली आणली होती. बघा ही माकली आणली, ही माकली लावू आणि त्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकू. त्या खड्ड्यामध्ये आपल्याला नारुंडा किंवा एकूर लागू शकते. मोठा चारा मोठ्या माशासाठी. आणि आता ही गरी आपण फेकून देऊ आणि पाच मिनिटांनी आपण चेक करण्यासाठी येऊ. पाच मिनिटं अशीच आपल्याला गरी टाकून द्यायचे. जर या खड्ड्यामध्ये या डोहामध्ये जर मासा असेल ना तर हा चारा खाण्यासाठी येईल आणि तो गरीला लागेल. मग पाच मिनिटामध्ये मजा येईल. मित्रांनो आम्ही मोठी गरी टाकली होती, ती आता पालवण्यासाठी आलो आहोत. खड्ड्यामध्ये टाकली आणि खड्ड्यामध्ये एकडू आणि नारुंडे भरपूर लागतात. घेतले यश? लागले बोलले, धकली ते काहीतरी. अच्छा गावात बघा हे एक एकरू लागलं यशला. मस्त साईज आहे एकरूची.